ट, ढ, ठ, छ आणि श याच्यातील पहिलं अक्षर आहे ट. आता पहा, हे चित्र आहे टरबूजचं, म्हणजेच ट या अक्षरावरून टरबूज हा शब्द तयार झालेला. हे चित्र आहे पाण्याच्या टाकीचं, म्हणजेच ट या अक्षरावरून टाकी हा शब्द तयार झाला. आता पहा, ढ या अक्षर आहे, हे चित्र आहे ढगाचं, म्हणजेच ढ या अक्षरावरून ढग हा शब्द तयार झालेला आहे. पहा, हे चित्र आहे मातीच्या ढिगाऱ्याचं, म्हणजेच ढ या अक्षरावरून ढिगारा हा शब्द तयार झाला. आता ट या अक्षराला गोल करायचा आहे आणि ढ या अक्षराला आपल्याला चौकोन करायचा आहे. टपोरे या शब्दातील ट या अक्षराला मी गोल केलेला आहे. त्यानंतर पहा, बेट या शब्दातील ट या अक्षराला मी गोल केलेला आहे. आता आपल्याला ढ या अक्षराला चौकोन करायचा आहे. ओढा या शब्दातील ढ या अक्षराला मी चौकोन केलेला आहे. त्यानंतर ढवळणे या शब्दातील ढ या अक्षराला मी चौकोन केलेला आहे. आता या पहा, ठ या अक्षर पाहूया. हा हाताचा ठसा आहे, म्हणजेच ठ वरून ठसा हा शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर पहा, ठोकळा, हा ठ या याच्यावरून ठोकळा हा शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर अक्षर आहे छ, छ वरून छत्री हा शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर पहा, हे घर आहे आणि घराचे छत आहे, म्हणजेच छ या अक्षरावरून छत हा शब्द तयार झालेला आहे. आता आपल्याला ठ या अक्षराला गोल करायचा आहे आणि छ या अक्षराला चौकोन करायचा आहे. आता ठिसूळ या शब्दातील ठ या अक्षराला मी गोल केलेला आहे. त्यानंतर पहा, ठणठण या शब्दातील ठ या अक्षराला गोल केलेला आहे. आता आपल्याला छ या अक्षराला चौकोन करायचा आहे. छान मधील छ या अक्षराला मी चौकोन केलेला आहे. त्यानंतर पहा, छोटा या शब्दातील छ या अक्षराला मी चौकोन केलेला आहे. अशा पद्धतीनं श हे अक्षर आता आपण पाहूया. पहा, आता हे चित्र कशाचं आहे? षटकोन. कशाचं चित्र आहे हे? षटकोन. म्हणजेच श या अक्षरावरून षटकोन हा काय झालेला आहे? शब्द तयार झालेला. आता आपण पुढील चित्र पाहूया. पहा, सिक्स म्हणजेच षटकार. आपण क्रिकेट खेळताना सिक्स मारला म्हणजेच षटकार मारला असं म्हणतो. पहा, श या अक्षरावरून षटकार हा शब्द काय झालेला आहे? तयार झालेला आहे. तर आता आपण काय करायचं आहे? श या अक्षराला गोल करायचा आहे. पहा, श या अक्षराला गोल करायचा आहे. याच्यामध्ये कोणकोणते शब्द आहेत आणि त्याच्यामध्ये श अक्षर आहे, अशा अक्षरांना आपल्याला काय करायचं आहे? याच्यामध्ये गोल करायचा आहे. आता पहा, सर्वप्रथम मी भाषा या शब्दातील श या अक्षराला गोल केलेला आहे. त्यानंतर पहा, हे शब्द आपल्या वहीमध्ये लिहून घेऊन या शब्दामध्ये श हे अक्षर कुठे कुठे आहे हे शोधून त्याला काय करायचं आहे, आपल्याला श या अक्षराला काय करायचं आहे, गोल करायचा आहे. तर आता हे शब्द आपल्या काय करा, वहीमध्ये लिहून घेऊन श या अक्षराला काय करा, तुम्ही सुद्धा गोल करा.
नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.